इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
चारचाकी गाड्यांचे चेंबर फुटून पडलेले काळे ऑइल ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला फासणार, प्रवक्ते संतोष पाटील. गेल्या वर्षभरापासून सांगली कर्नाळ रोडचं काम चालू आहे. नावाप्रमाणेच आडमुठा असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमुठे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोड कामाचा ठेका घेतलेला आहे. गेल्या वर्षभरापासून संत गतीनं व कुठलंही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून रस्त्याची वाट लावण्याचं काम आडमुठे या ठेकेदारानं केलं आहे. कारण रस्त्यातच खड्डे पडले आहेत आणि काही भाग खाली खचला आहे. रस्त्याचा काही भाग वरती आलाय. रस्त्याची लेवल चुकीची झाली आहे. मुरुम टाकण्याऐवजी मातीच टाकली आहे. त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मौत के कुवे में गाडी चालवतोय असं वाटत आहे. रस्त्याचा काही भाग वरती आल्यामुळे गाडीच्या खालच्या भागाला म्हणजे चेंबरला घासत आहे. त्यामुळे कार गाड्यांचं चेंबर फुटून ऑइल रस्त्यावरच गळत आहे. असं दररोज किमान दहा गाड्यांना तरी होत आहे. इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गानं वेळ लागतो, म्हणून कर्नाळ पलूस मार्गे सत्तर टक्के वाहनं याच रस्त्यानं जात असतात. सांगलीपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन, मगदूम कार्यालय या मंगल कार्यालयासमोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांवरनं जाताना रस्त्यात झालेल्या मोठ्या खड्ड्यावर रस्ता खचल्यामुळे रस्त्यावरच खड्डे आणि उंचवटे तयार झालेले आहेत. याच उंचवट्यावरून कार गाड्या जात असताना खालून चेंबरला घासल्यामुळं गाड्यांचा चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील सर्व ऑइल गळत आहे. चेंबर फुटून सर्व रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहनं घसरून पडत आहेत. या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन प्रवक्ते पाटील म्हणाले, या भागात चार ते पाच मंगल कार्यालय आहेत, त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते. गेल्या अनेक महिन्यापासून सांगली कर्नाळ या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष नसल्यामुळं त्या ठिकाणचा ठेकेदार आडमुठे यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम करून भ्रष्टाचार केला आहे.
आजही रस्त्याचे अर्धवट काम तसंच आहे. रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही. त्यामुळे पलूस, नांद्रे, वसगडे, भिलवडी या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कार गाड्यांचं नुकसान होत आहे. त्या ठिकाणी काही नागरिक मृत्युमुखी पडलेत. रोज किमान दहा कार गाड्यांचं चेंबर फुटून गाड्यांचं नुकसान होत आहे. एका गाडीला कमीत कमी दहा हजार रुपये खर्च येत आहे. असं अनेक गाड्यांचं नुकसान दररोज होत आहे. या सर्व गाड्यांच्या अपघाताला ठेकेदार व सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्यावर असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस पाठवणार आणि त्या पीडब्ल्यूडी अधिकारी व ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचं चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले ऑइल गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना दिलासा देऊन आपलं वक्तव्य केलं आहे. यावेळेला भागातील अनेक नागरिक, व्यावसायिक, दुकानदार उपस्थित होते. यावेळेला माननीय रमेश अण्णा चव्हाण, सुनील मांडके, विनायक विभुते, राहुल कोळी, प्रणव शेळके, सिद्धू अंगडगिरी, ओंकार सावीकर, प्रदीप भोसले व अनेक रहिवासी उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी प्रशासन व ठेकेदाराच्या विरोधात घोषणा दिल्या.
जातो या ठिकाणी जो कर्नाळ रोड आहे, राजपूत गार्डन इकडे आहे, भोसले गार्डन इकडे आहे, मंगल कार्यालय या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे. या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोलर फिरवर किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागते त्या कॉन्ट्रॅक्टरने केली नाही. हे जे आता बाजूला आम्हाला माहिती कळाली की या ठिकाणी आडबोटे म्हणून कोणतरी कॉन्ट्रॅक्टर आहे, या कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी जी लेवल करायला पाहिजे ती केली नाही. त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी कमीत कमी या लोकांनी आजूबाजूला सांगितलं की चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी त्या गाड्यांचं चेंबर फुटले. एक चेंबर फुटण्याचा कमीत कमी दहा हजार रुपयाचा खर्च येतो. तर अशा या कॉन्ट्रॅक्टरवर हा खर्च लादायला पाहिजे. त्या महामूर्खांना त्या ज्या पद्धतीने करायला पाहिजे त्या पद्धतीने केली नाही. अनेक दिवसापासून हा रस्त्याचं काम चालू आहे, परंतु त्या अधिकाऱ्यांना किंवा अभियंत्यांना एवढी अक्कल नाही की फक्त टक्केवारी टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टरना इथं आणलं का असा आम्हाला सवाल आहे. या महापालिकेचे ऑफिस असू दे किंवा जिल्हा परिषद ऑफिस असू दे किंवा पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना असू दे, या ठिकाणी या आजची ही चौथी पाचवी गाडी आहे. या गाडीला चेंबर धडकतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं. अनेक कारणासाठी लोक चाललेले असतात, परंतु अशा वेळी गाडी बंद पडली किंवा एखादी ॲम्ब्युलन्स असेल, छोटी मारुती व्हॅन असेल, त्या मारुती व्हॅनमध्ये ॲम्ब्युलन्स असतात, त्या ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे घटना होत्या. त्या पद्धतीने ट्रॅक्टर असेल किंवा अनेक वाहनं असेल या ठिकाणी आणि रोडला त्या अधिकाऱ्यांना माझं विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावा, नाहीतर या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना इकडे बोलवून आम्ही हे जे काळं पडले ते काळं ऑइल त्यांच्या तोंडाला फासो असे या ठिकाणी मी इशारा देतो.